सोफ्याची स्वच्छता कशी करावी? सोफ्याची स्वच्छता करताना सोफा कुठल्या प्रकारचा आहे, जसा की लेदरचा आहे का, कापडी आहे का, असा कुठला प्रकार आहे सोफ्याचा हे लक्षात घेऊन याची स्वच्छता करावी लागणार आहे. सोफ्याची स्वच्छता सुरू करण्यापूर्वी याची धूळ काढून घेणं खूप गरजेचं आहे. तुम्ही फडक्याने याची पहिल्यांदा खालच्या बाजूनी, वरच्या बाजूनी अशी चारी बाजूनी धूळ काढून घेतल्यानंतर प्रत्यक्ष स्वच्छता करायला सुरुवात करायची आहे. जर का कापडी सोफा असेल तर इथे जे स्वच्छतेचं आपण सोल्युशन तयार करणार आहोत हे कमी प्रमाणात वापरलं तरी चालणार आहे. खूप पाणी पाणी करून ठेवलं आहे स्वच्छ करताना सोफा असं होता कामा नये. त्यामुळं आपण हिरव्या घासणीनं तयार केलेलं सोल्युशन मध्ये घासणी वा बुडवून त्याची स्वच्छता करायची आहे. जर का लेदरचा सोफा असेल तर यावेळेला पाण्याची मात्रा थोडीशी जास्त झाली तरी काही हरकत नाही किंवा मिश्रण थोडं जास्त वापरलं गेलं तरी हरकत नाही. याची स्वच्छता झाल्याच्या नंतर मायक्रोफायबर या कपड्याने पूर्ण सोफा पुन्हा दोन ते तीन वेळेला पूर्ण पाणी याचं नितळेपर्यंत दो दोन ते तीन वेळेला हा पुसून घ्यायचा आहे. पूर्ण कोरडा सोफा झाल्यानंतर ही स्वच्छता झाली असं आपण समजू शकतो.